सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1350 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 90 क्विंटलची. कमीत कमी दर 7050 रुपये, जास्तीत जास्त दर 7375 रुपये, तर सर्वसाधारण दर 7212 रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक 5150 क्विंटलची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7210 रुपये, तर सर्वसाधारण दर 7150 रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक 975 क्विंटलची. कमीत कमी दर 6950 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर 7050 रुपये. पुढची बाजार समिती आहे घाटंजी. आवक 1700 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे मानवत. आवक 1600 क्विंटलची. कमीत कमी दर 7050 रुपये, जास्तीत जास्त दर 7195 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 8500 क्विंटलची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7285 रुपये, तर सर्वसाधारण दर 7190 रुपये. पुढची बाजार समिती आहे नरखेड. आवक 106 क्विंटलची. कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीत जास्त दर 7420 रुपये, तर सर्वसाधारण दर 7410 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 94 क्विंटलची. कमीत कमी दर 7075 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये, तर सर्वसाधारण दर 7237 रुपये.